प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच ए I M I M या पक्षातून लोकसभेसाठी उमेद उमेदवारी अर्ज भरण्यात आला आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा जो मुख्य उद्देश होता तो म्हणजे आपण पाहिलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे सत्तापलट होती आहे आणि त्या सत्तेपलटमध्ये अल्पसंख्याक समाजाला कोणीही विचारत नाही. सेक्युलर पार्टी असो किंवा कम्युनल पार्टी असो, कोणी अल्पसंख्याक समाजाला विचारण्यास तयार नाही आहे किंवा त्यांना ते असं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. तर हे सगळं पाहिल्यानंतर असं दिसतोय की अल्पसंख्याक समाजाची ही अस्तित्वाची लढाई झाली आहे. म्हणून माननीय बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्या आदेशाने आज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. दुसरा जो विषय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहे अजित पवार साहेब यांना बारामती मतदारसंघात धनगर समाजाचा पाठिंबा मिळावा यासाठी त्यांनी अहमदनगरचं ना नामांतर तडकाफडकीने केला, परंतु अहमदनगरकरांना याची कोणती म्हणजे मागणी नसतानाही त्यांनी ते तडकाफडकीने केला. तर हे सगळं पाहिलं तर असं वाटतंय की यांना फक्त राजकारण करायचं आहे, विकास आणि सामान्य जनता याच्याशी त्यांना काही घेणं देणं नाही आहे. तर आज पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्रामध्ये अहमदनगरमध्ये पहिल्यांदा M A I M I M लोकसभेची निवडणूक लढवत आहे. तर आमचा सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असणार आहे तो अहमदनगरचा विकास आणि जे मागील पंधरा वीस वर्षापासून जो धरण्याचा पाणीचा जो विषय आहे, कुकडीच्या धरणाचं पाणी, म्हणजे सत्ता जात असताना यांना आठवतं की कुकडीच्या धरणाचा पाणीचा विषय आहे आणि सत्ता आल्यानंतर पाच वर्ष विसर पडतो. तर जर एम आय एमचा खासदार इथून निवडून आला तर नक्कीच तो जो प्रकल्प आहे आणि त्यासारखे जे प्रकल्प मागील पाच पाच दहा दहा वीस वीस वर्षापासून जे प्रलंबित आहे ते मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.